नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
एकच ब्रिज बांधला नांगरगावचा, त्याची अवस्था बघा. आपण सगळे लोणावळेकर त्या रस्त्यावरून, त्या ब्रिजवरून जातो आपण. काय अवस्था आहे! पावसाळ्यात किती लोक त्या ठिकाणी पडली. तो ब्रिज तरी नीट झाला का? कारण भांगरवाडीचा रस्ता, जे कॉन्ट्रॅक्टर, जे ठेकेदार होते ते कोणाचे होते? प्रत्येक माणसाला हॉस्पिटलला ॲडमिट व्हावं लागलं. एवढी पावसाळ्यात वाईट परिस्थिती होती. मोठे मोठे खड्डे पडले होते आणि म्हणून कोर्ट कमिटीसमोर आम्ही मागणी केली की ह्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टला टाका आणि त्याला ब्लॅकलिस्टला टाकण्यासाठी यांनी मान्यताही दिलेली आहे कोर्ट कमिटीनी. तर आम्ही वाट बघतोय की त्यांना ब्लॅकलिस्टला केव्हा टाकलं जाईल, कारण हा कुणाचा पैसा गेला? नगरपालिकेचा. नगरपालिकेच्या फंडातून तो रस्ता होता आणि इतकी बिकट परिस्थिती त्या ठिकाणी करून ठेवली आणि त्याला त्यावेळेस आमदार काहीच बोलले नाही. का? तर त्यांचा कार्यकर्ता होता. जे काय पाहिजे ते माझ्या कार्यकर्त्याला पाहिजे. अहो, आमच्याकडे पण कार्यकर्ते होते, पण आम्ही असा कधी हट्ट धरला नाही. मी स्वतः 5 वर्ष नगराध्यक्ष होते, पण मी माझा कुठला नातेवाईक आणला नाही, कुठला भाऊबंद आणला नाही, कुठला कार्यकर्ता नाही. ज्याला टेंडर भेटेल त्यांनी काम करावं आणि चांगलं काम करावं. आम्ही सगळेजण त्यामध्ये सक्सेस झालो. 5 वर्ष अतिशय आम्ही चांगलं काम केलं आणि 5 वर्ष लोणावळा शहराचा हा 2 वेळा दुसरा नंबर आला, 3 वेळा तिसरा नंबर आला आणि सलग आम्ही 5 वर्ष बक्षीस घेतलं. ते आम्ही मेहनत केली, हे लोणावळेकरांना सांगायची मला वाटतं गरज नाही. म्हणून मी आजच्या या पत्रकार परिषदेतून सर्व लोणावळेकरांना आवाहन करते की आमच्या सर्व टीमकडे बघून तुम्ही आमचे जे लोकप्रिय उमेदवार बापूसाहेब भेगडे यांची निशाणी पिपाणी आहे 4 नंबरला, त्यांना मतदान करावं. आजच्या पत्रकार परिषदेतून मी आपल्या सर्व लोणावळेकरांना आवाहन करते आणि तुम्ही बापूसाहेब, आम्ही म्हणजेच बापूसाहेब, आमच्याकडे बघून तुम्ही मतदान करा, कारण अर्ध्या रात्री आम्ही तुमच्यासाठी येतो आणि तुमच्यासाठी आम्ही उभं असतो. आणि म्हणून लोणावळेकरांना माझं आव्हान राहील की जास्तीत जास्त मतधिक्य हे बापूसाहेबांनाच मिळाले पाहिजे, ही सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.